तर आज बनवणार आहे. तर कढईमध्ये तेल टाकले, कढईमध्ये तेल टाकले, शेंगदाणे, मोहरी, मोहरी छान तडतडली, जिरे, तर जिरे, मोहरी, शेंगदाणे आणि कांदा टाकून घेतलेला आहे तेलामध्ये. कढीपत्ता टाकून घेते, लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. ज्या दिवशी भाजीला काही नसेल तर त्या दिवशी अशी भाजी करतो, कारण आज शनिवारी, आता उद्याच्याला आणायचं बाजार, आजच्या दिवस डब्याला ही भाजी द्यायची. हळद आणि कोथिंबीर, घरकुल मसाला, शेव उसळ मसाला. तर ह्या भाजीला पण टाकत आहे हा मसाला. छान होती भाजी. जरी आपण शेवभाजी केली ना, हा मसाला टाकला ना, छान लागते भाजी. घरचा मसाला टाकत आहे अर्धा चमच, हा घरचा मसाला, चिमटभर हिंग, चिमटभर हिंग टाकलाय, चटणी टाकली लाल तिखट थोडं, टोमॅटो टाकून घेते, मीठ टाकून घेत आहे चवीनुसार. मीठ टाकून छान परतून घेते, चवीनुसार मीठ टाकले आणि आता पाणी टाकून घेते यामध्ये. तर हे छान परतले पाहू शकता तुम्ही. आता पाणी ओतून घेते यामध्ये. मटकी असेल तर मटकी टाकून घ्या. आता मी साधी सिंपल भाजी बनवत आहे आपली, पण टेस्टी लागते. तर आता शिजून घ्यायचं आहे थोडं आणि मग यामध्ये ती शेव टाकून घ्यायची. डब्याला घेते आणि तिथं काहीतरी टिफिनला. आता हे घरीच खाऊन जाणार आहेत, तर लगेच मग ही भाजीमध्ये टाकून घेते. ती छान अशी तरी आलेली आहे.
तुम्ही हे मिक्सरमधून बारीक पण करू शकता कांदा टोमॅटो, जसं आवडतंय तसं करायचं. तर पाहू शकता उकळी आलेली आहे. आता यामध्ये फरसण किंवा शेव हे टाकून घेते. तर हे मिसळ बनवण्यासाठी आहे, पण आता याची मी भाजी केली. हे आहे शेवभाजीची शेव. तर आता ही टाकून घेते थोडीशी. तर ही भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. पाहू शकता किती छान अशी झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.